मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या निमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर असणार आणि या दरम्यान ते विविध विकास कामांचं भूमिपूजन करणार. यासंबंधीची माहिती शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी दिली आहे.
उद्या मराठवाडा मुक्ती संग्राम दिन यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे संभाजीनगरला येत आहेत. सकाळी 9 वाजता ध्वजारोहण होऊन काही मान्यवरांचा सत्कार त्या ठिकाणी केला जाणार आहे आणि महानगरपालिका अंतर्गत असलेल्या विविध कामाचं भूमिपूजन त्यांच्या शुभ हस्ते होणार आहे. त्यानंतर मराठवाड्यातलं एकमेव शासकीय रुग्णालय घाटे हॉस्पिटल या ठिकाणी ते सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट देऊन असलेल्या तेथील सर्व डॉक्टरांशी संवाद साधणार आहेत, त्यांच्या अडचणी समजून घेणार आहेत आणि या हॉस्पिटलसाठी काय करायचं आहे, आणखीन काय करावं याबद्दलच्या त्यांच्या काही सूचना असतील तर तेही घेणार आहेत. एकंदरीत भरगच्च असा त्यांचा तो उद्याचा कार्यक्रम आहे. अनेक शिष्टमंडळ त्यात त्यांना भेटणार आहेत. गेल्या वर्षी सुद्धा मराठवाडा मुक्ती संग्राम दिन हा अत्यंत जल्लोषात जोशात साजरा केला गेला आणि या वर्षी सुद्धा मुख्यमंत्री साहेब त्या संदर्भामध्ये मराठवाड्याला काय घोषणा करतात याकडं आमचं सर्वांचं लक्ष आहे. म्हणून उद्याचा दिवस आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. हे बघा, ज्या घोषणा केलेल्या आहेत त्याचा आढावा वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री घेत असतात. ज्यांना काहीच दिसत नाही त्यांनी मागचं सगळं बाडबिस्तर घेऊन या सरकारने काहीच केलं नाही असं दाखवण्याचा जो काही प्रयत्न आहे तो मला वाटतं त्यांना तो शोभतही नाही, तो योग्यही नाही. जर आता फक्त संभाजीनगर पर्यंत जरी मर्यादित बोलायचं असेल तर जवळपास जी जलवाहिनी आपल्याला टाकायची त्यात सरकारने आता 822 कोटी रुपये आता सरकारने कॉर्पोरेशनला दिलेले आहेत. 200 कोटी रुपये पूर्वी सुद्धा त्यांनी दिलेले आहेत, त्याचं काम चालू आहे. या मतदारसंघामध्ये मग अतुल सावे असतील, प्रदीप जयस्वाल असतील, मी असेल, जवळपास 1000 कोटी रुपये त्याच्यासाठी दिलेले आहेत. इतर सर्व जे काही निधी दिलेल्या त्या वेगळ्या आहेत. अनेक जे बंधाऱ्याचे कामं बाकी होते किंवा ज्या ज्या तलावाचे कामं बाकी होते किंवा आणखीन सिंचनाबद्दलचे जे काही कामं बाकी होते ते सर्व मार्गी लागलेले आहेत.
या कामाचा कालावधी जो असतो तो 2 वर्ष, 2.5 वर्ष हा कालावधी असतो बाकीच्या कामाचा. आणि म्हणून ते कामं आज जे त्यांना प्रत्यक्षात पाहायला मिळत नाहीत, परंतु त्या पाईपलाईनमध्ये ते कामं चालू झालेली आहेत आणि याची जर माहिती नसेल तर त्यांनी असे स्टेटमेंट करू नयेत. आणि दरवेळेला यांनी काय दिलं, त्यांनी काय दिलं यापेक्षा 2.5 वर्षामध्ये, गेल्या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये उबाठा गटाच्या मुख्यमंत्र्यांनी या मराठवाड्याला काय दिलंय याचा सुद्धा आलेख त्यांनी समोर ठेवला पाहिजे.
Mahanews7 करिता ब्युरो रिपोर्ट, छत्रपती संभाजीनगर.